Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल असं खांद्यावर कपडे घेऊन का हा ब्लॉग बनवायला लागलाय, तर त्याचं कारण पण तसंच आहे. अं, मित्रांनो, आज आहे आठ जुलै आणि उद्या आहे नऊ जुलै. तर नऊ जुलै रोजी माझा birthday असतो आणि आज आठ जुलैची आता रात्र झाली, जवळजवळ अकरा वाजलेत आणि अं, माझ्या बायकोनं माझा birthday celebration करण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे आणि बरोबर बारा वाजता माझा birthday celebrate करणार आहेत. तर माझा मित्र, मित्राची मिसेस आणि बायको हे तिघे जण मिळून birthdayची तयारी करत आहेत आणि मला ठेवले कोंडून बाहेरच. मी चार पाच तास झालं की इकडे हॉलमध्येच बसलोय बिचारा. आणि मला हे बघा कपडे बिपडे सर्व काही बाहेर दिले. तर बोललेत की बरोबर बारा वाजता कपडे वगैरे घालून रेडी व्हा, तोपर्यंत आम्ही birthdayची तयारी करतो. तर चला आता डेकोरेशन कसं केलंय, काय केलंय हे सगळं जेव्हा मला आतमध्ये एंट्री भेटेल तेव्हाच ते सर्व काही मी तुम्हाला पण दाखवलं आणि मी पण बघेल. तर चला तोपर्यंत मी कपडे वगैरे घालून घेतो. नवीन शर्ट आणून दिले बायकोनं, हे बघा ही पॅन्ट. आणि हा माझा मित्र इकडून तिकडून फिरतोय, परंतु मला काय आतमध्ये प्रवेशच नाही. तर चला आता तयार होऊन भेटूयात बरोबर बारा वाजता. तर मित्रांनो, मी कपडे बिपडे घालून रेडी आहे, फक्त आता बारा वाजायची वाट बघूयात. आणि तोपर्यंत आता मी हॉलमध्ये दुसरं काही काम नाही तर निदान शतपावली तरी पूर्ण करतो आणि मग नंतर birthday सुरू होईल. अकरा पस्तीस झालेत, माय पारी झोप झाली तरी अजून बारा वाजत नाही. अजून थोडा वेळ झोपतो, मग उठवतील मला बारा वाजता. मित्रांनो, आता दहा मिनटं राहिलेत. माझा मित्र बिचारा दमला आणि तो पण झोपला. आता पाच मिनिटं अजून झोपतो, मग जरा तोंड बिंड धुतो. मग birthdayचा केक आणलाय का नाही अजून ते पण माहीत नाही मला. आणलाय का रे केक? हा ना बघू आता. तर आता मी रेडी झालोय केक कापायला आणि आता अकरा छप्पन झाले, आता राहिले चार मिनिटं, परंतु अजूनही मला बोलवलं नाही. अरे झालंय का नाही तयार? बघ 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 झालं झालं का विचार.
झालं.
हे बघा, हे असं आहे. माझा birthday मलाच असं बाहेर कोंडून ठेवलं यार. किती वेळ, किती वेळ. अरे झालं का नाही? अरे यार काय रे देवा, अरे काय लावलाय तुम्ही काय यार. हा हा आणि हा माझा बरमोड्यावरतीच मित्र.
हा माझा मित्र.
माझा एवढा birthday आहे, लाज तरी वाटत नाही, birthday बरमोड्यावर सेलिब्रेट करायला आलाय. हा काय माणूस आहे, कपडे बिपडे घाल जरा, जाऊ दे. फायनली तयारी झाली वाटते आणि आता मला आमंत्रण आलेलं आहे. अजूनही थांबा थांबा करतात ते. आता असं वाटते का झोपून घ्यावा, गेला तो birthday उद्या बघू, दुपारी संध्याकाळी आले हो. मित्रांनो आता माझे डोळे बांधण्याचे काम सुरू आहे आणि आता सरप्राईज बघायचे.
रुमाल कमी पडतोय.
चष्मा हातात ठेवतो, रुमाल कमी पडतोय, डोकं मोठे. हा चल बस बस बस, डोकं आवडून जाईल.
ते हे
तर आता मला ध पकडून चालवले. मला वाटते बेडरूमचा दरवाजा आलाय. सोडा रे सोडा. हम्म थांबा आता मी ना चष्मा घालतो आणि मग डोळे उघडतो. काय उघडी काय उघडू काय डोळे उघडू? तर आता आपण जाऊयात केक कापण्यासाठी आणि इथे जाऊन बेडवरती बसूया. आणि अरे हे फुगे ठेवलेत बाई. वा
ते मस्त वाटतं ना.
मस्त मस्त डेकोरेशन आहे. हे बघा, हे ग्लासात गुलाबाची फुलं दोन दोन, इथे पंती लावली, दोन केक आहेत,
उभं
हसू नका यार.
इथे तीन गिफ्ट आहेत. तर मित्रांनो आता आमचं फोटो सेशन चालू झालेलं आहे आणि आमच्या शर्यत आहे आता फोटो काढण्यात आता व्यस्त आहेत. तर आता आमचं फोटो सेशन नंतर केक कटिंग आहे.
स्माईल.
ती झोप यायली
कशी स्माइल द्यायची ते तर सांग.
खेबडी.
<laughs>
तू अशी उंचच राहा रे. हा
हा नाही ते ठेंगत ठेवून
हा
हे असा हात.
असंच माहिती आहे.
हा.
नाही ते करू नका. तसं ठेवूच नका.
काय?
हा.
हा.
ना श्री
तर आता माझा सत्कार करताना
वीस गोळे आणि
तुम्ही फुलाकडे पहा. स्माइल करा, तुम्ही फुलाकडे पहा.
काय डोळे.
हिला नका हसू. स्माइल आरोही. हा.
मित्रांनो, तर एवढं छान डेकोरेशन केलेलं आहे अं, माझ्या बायकोनं, अं, मित्रानं, म्हणजे निलेशने आणि शर्वितांनी. तर बघा, मस्त हा टेबल ठेवलाय, त्याच्यावरती ग्लास, त्याच्यात म्हणजे दोन फुलं, बाजूनं मेणबत्त्या, मेणबत्त्या म्हणजे त्या पंचायत मेणाच्या, आणि तीन गिफ्ट आणलेत.
आणि फुले रे.
आता ते गिफ्ट नंतर बघूयात. केक आपल्यावर गुलाबाचे फुलं, बाजूला एक बलून फुगवलेत आणि मागे बघा मस्त पडदा लावून लाइटिंग, नाव बिव सगळं एकदम छान असं सुंदर डेकोरेशन.
वा, हे मला आवडलं मस्त.
आणि म्हणून त्या तिघांना चौघांना पण माझ्याकडून माझ्या birthday चं सेलिब्रेशनसाठी एवढी मोठी तयारी केली म्हणून thank you, खूप खूप आभारी आहे.
Smile.
तर या केक कापायला आता आपण कापूयात केक. अरे बोला.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kailas, happy birthday to you.
Happy birthday to happy birthday dear Kailas Dada. Happy birthday to you.
तीन महिने होता.
हम्म. पुणे पुढे या. हम्म. झालं ना?
हम्म. निलेश येतो आता बरोबर. आणि ताट.
हा पाणी
हम्म जरा गोल आहे सर, केक खा.
पुणे मला पक्का पुरा नाका पुरा.
birthday celebrate झालाय. अजून गिफ्ट पॅकिंग फोडायचे बाकी आहे, गिफ्ट मला अजून द्यायचे बाकी आहेत. पण आता केक काय आहे, केक समोर आहे, केक खाऊन घेतो आणि मग गिफ्ट खोलतो. काय गिफ्ट ते नंतर बघूया. तर सर्वप्रथम आता एवढा मोठा केक आमचे गोलायत सर संपवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि बघा कसे भुकावले ते.
स्माईल स्माईल
उगा थांब उगा.
स्माईल करा, स्माईल. तुम्ही मागे सरकार त्यांचे video.
भारी.
अरे हे कुठे गेलं ते?
वाव,
हे चिकट टेप लावले.
किती मस्त गिफ्ट ना बाबू. काय आणलं कैलास?
काउंट करा, काउंट करा.
काय आणलंय बघू दे.
अरे बापू, क्या है
हे बघा, पै two one
Three two one go.
Tie tie fish.
इसमें तो कुछ नहीं है.
हे बघा, स्पंज आणलाय.
मित्रांनो, बघा, माझा प्रँक झालेला आहे आणि याच्यावर काहीच नाही गिफ्ट. आता आपण दुसरं गिफ्ट खोलू.
हा हा.
आता याला तर काय पॅकिंग वगैरे काहीच नाही. आता ह्याच्यात बघ काय आहे का.
Three two one.
Two one. ओ
ओ मित्रांनो, याच्यात काय आहे?
आहे.
वा आहे. मित्रांनो, माझी गाडी आहे शाईन आणि होंडा कंपनीची, आणि मला होंडा कंपनीचं मस्त किचन भेटलंय.
तुमची होंडाची आहे का गाडी?
आणि आता तिसरा गिफ्ट बघूया. आता हे तर जरा जड वाटतंय, पहिलं हलकंच होतं, आता हे जरा जड आहे. आता याच्यात बघूया, याच्यात काय दगड वगैरे तर नाही भरला.
one tick tick one
Tick tick two tick tick.
tick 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 two tick tick three tick साडे पाच
हम्म.
tick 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 आणि बघा नवीन गिफ्ट. वा वा.
हे बघा असं. आता आपण गिफ्ट असं. हा, गिफ्ट आता ओपन झाले. हा, चलो गिनती स्टार्ट करो.
Three two one.
One two one go.
Go. Wow, watch.
Wow.
मित्रांनो, हे बघा, अतिशय सुंदर गिफ्ट भेटले मला आणि घड्याळ. खूप दिवस हातात घड्याळ नव्हतं.
इकडे इकडे पण.
हे बघा, वॉच आहे. कोणत्या कंपनीचं आहे काहीतरी हाय, वाचता येत नाही मला.
Right
काय नाही.
आणि छान असं गिफ्ट भेटले आणि thank you for gift.
नाही, असं पण काय.
एवढं सुंदर सुंदर गिफ्ट दिले माझ्या बायकोनं, त्याच्यामुळं विशेष आभार तुमचं मनापासून, thank you.
ओ.
left hand right hand. झाले गेले विसरून जावे, घड्याळ घालून चालावे, जीवन गाणे गाणे चालावे.
असं कसं
छान, मस्त आहे. घड्याळ मस्त आला, मॅचिंग घड्याळ पण.
झालं?
अशा प्रकारे माझा birthday पूर्ण झालेला आहे आणि त्याचं सगळं श्रेय जाते ते माझी बायको आणि
संपूर्ण झाले. बस बस.
हे दोघे निलेशराव आणि शरईताई, या दोघांना. तर ह्या तिघांना संपूर्ण श्रेय जाते माझ्या birthday चं. तर चला भेटूयात पुढच्या video मध्ये.
हॉटेलला.
पुढच्या birthday ला माझ्या नाही.
हा, भेटूयात पुढच्या birthday ला.
नाही तर.